विधानसभा अध्यक्ष यांच्या समोरील सुनावणीतील धक्कादायक बातमी समोर. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यातील शिवसेनेमध्ये दोन गट पडल्यानंतर एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे यांच्यातील शिवसेनेमध्ये दोन गट पडले. यामुळे आमदार अपात्रतेचा मुद्दा सुप्रीम कोर्टातून थेट विधानसभा अध्यक्ष ॲड राहुल नार्वेकर यांच्या समोर आला. त्यांच्यासमोर दोन्ही गटाची सुनावणी सुरू असतानाच यात आता एक धक्कादायक आणि गंभीर बाब समोर आलेली असून शिंदे गटाचे मंत्री दीपक केसरकर यांनी विधानसभा अध्यक्ष यांच्यासमोर झालेल्या सुनावणीमध्ये काही धक्कादायक प्रकार घडला असल्याचा आरोप केला असून त्यात न्याय न मिळाल्यास थेट सुप्रीम कोर्टात जाण्याचा इशारा दिलेला आहे. पहा नेमकं काय म्हणाले दीपक केसरकर.
आदरणीय अध्यक्ष महोदयांनी घेतलेली सुनावणी हा न्यायालयीन प्रक्रियेचा भाग आहे आणि त्याच्यामध्ये जे जे घडतं ते रेकॉर्डेड असतं आणि त्याच्यामुळे ते रेकॉर्डेड असतानाही खोटं त्याच्याबद्दलचं वृत्त हे कोणीही देऊ शकत नाही. आणि ज्या प्रकारे आदरणीय अनिल परब साहेबांनी जे केलेलं आहे, खोटं स्टेटमेंट दिलं, मी न बोललेला मजकूर माझ्या तोंडी घातलेला आहे, हा एकंदरीतच त्या न्यायालयीन प्रक्रियेची जी आचारसंहिता असते त्याचा भंग आहे. आणि या संदर्भातलं पत्र हे मी आजच विधानसभा अध्यक्षांना देणार आहे आणि तिथून न्याय न्याय नाही मिळाला तर सुप्रीम कोर्टात जायला लागलं तरी हरकत नाही. अशा प्रवृत्तींना कुठेतरी थांबवायला लागतं. एक तर आपण नियम पाळायचे नाहीत आणि दुसऱ्यांची विनाकारण बदनामी करायची हे कधीही चालणार नाही.
शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विरुद्ध माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या दोन गटांमध्ये आमदार अपात्रतेचा मुद्दा विधानसभा अध्यक्ष ॲड राहुल नार्वेकर यांच्या समोर आहे. याबाबत दोन्ही गटाकडून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. सुनावणी, उलट तपासणी सुरू आहे. याबाबत काही आमदारांच्या साक्षी देखील झालेल्या आहेत. असे असताना शिंदे गटाचे मंत्री दीपक केसरकर यांनी आमदार अपात्रता केस सुनावणी संदर्भात ठाकरे गटाचे आमदार यांच्यावर खळबळजनक आरोप केलेला असून यामुळे आता सदरचे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.